हे पहा गुरुदेव दत्त. हे बघा आता आमची अंतरा हिचा आता बड्डेचा कार्यक्रम इथं आता साजरा होत आहे. बघा आता आरती वगैरे झाली आणि बड्डेचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल बघा आता. तर आता मी आपल्याला थोड छोटासा बड्डेचा कार्यक्रम दाखवतो. अंतराचा बड्डे, वा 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 वा. अरे रे आ, अंतराचा बड्डे, वा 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 वा. साक हे बघा हे सगळे चिल्ड्रन गँग.
Thank you म्हणायचं सगळ्यांना.
Thank you. आ कॅडबरी, वा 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 वा. हे बघा वा वा, छोटासा छोटीचा बड्डे, अंतराचा बड्डे, वा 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 वा. लय तिने संपूर्ण शाळेला गावाला निमंत्रण दिलं होतं तिने. सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना पण निमंत्रण दिलं होतं नाही का. वा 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 वा. हे बघा आता बड्डेचा happy birthday to you. हे बघा आता बड्डे साठी आता हे बघा छोटी, वा वा. साखर खाती का छोटी?
काय रे? हा, इथं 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 इथं. दोन का नाही भरून आणली?
वा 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 वा. छोटू ताईची वहिनी आता छोटूला ओवाळते बघा. छोटू ताई, छोटू ताईची वहिनी, वा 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 वा.
अजून नाही ना आले ते.
हा छोटी, वा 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 वा. छोटी छोटी इकडे उजाडात मांडला, तिला तर अंधारात मांडली. वा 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 वा. छोटीची आजी, छोटीच्या आजीला म्हणून वाटलं बंडल टाक हो. हा हे बघा छोटीला रेखा, रेखाताई, रेखाताई.
ताट वळा रे का?
हा हा बघा, वा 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 वा. हे पोरं मध्ये येतात सगळे. अरे छोटीचा लय भाग्याचा बड्डे झाला बॉस गुरुवारचा. हा छोटी अंतरा.
अं, हे बघा आमच्या आता आता मंडळी आता प्रसाद घ्यायला सगळे बसल्यात बघा आता, आणि नंतर बाईला बसतील. हे बघा सगळे असे लाईनशीर बसलेत बघा. हे असा दर गुरुवारचा प्रसाद असतो बघा. तर आज जरा प्रसाद वेगळ्याच पद्धतीचा आहे, बड्डे असल्यामुळं. बालुशाही, सांबर भात, सांबर भात, पुरी भाजी. हे पहा इथं हे असं, हे बघा इथे बसलेत सगळे.
ते कटिंग चाल
छोटी सगळ्या मैत्रिणी आवडीच्या आणि छोटीच्या मैत्रिणीत.
कट करायचा इकडं.
ते शाळेत आ- ते तीन दिवस झाले सगळ्या शाळेतल्या पोरांना आणि यांना त्यांना आणि सांगते. हे वर बघ,
वर बघून सांग तिथून दिलंय म्हणून.
कोणी दिलंय?
कॅडबरी असेल.
वा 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 वा.